आलाय, मोठा आलाय, एकदम मोठा आलाय. अरे बापरे, खेकडा बघ केवढा मोठा आहे. ओ my goodness, एक खेकडा बघ केवढा मोठा आहे. दोन आहेत काय?
ठीक आहे, तो मोठा आहे.
मोठा आहे ना खेकडा? एक इथेच होता, बाहेरच आला होता. आज आमची मोठा पराक्रम आम्ही केलाय. हा जो बघताय मंडळी, हा जो आहे खेकडा पडण्याचा हा जाळा आहे, हा Khekda पकडण्याचा हा बनवला आहे दादाने. एक आयडिया बनवली आहे त्याने. ह्या ज्या प्लास्टिकच्या बॉटल असतात ना, त्याला परफेक्ट कापलं आहे आणि हे असं अडकवलं आहे. म्हणजे समोरून जाऊन जर खेकडा अडकला तर तो बाहेरच येऊ शकत नाही. असा TRAP बनवला आहे मस्तपैकी. हा आहे तेळाचा डबा. असे दोन बनवलेत, एक खाली एक आहे आणि हा एक आहे. आता आम्ही चाललोय खेकडे पकडायला. आता बघूया आता खेकडे किती भेटणार आहेत. हा TRAP आहे, Khekdyancha TRAP आहे बघा. हा बघा, एक नंबर. याला होळ पडले, तिथून पाणी जाणार आहे. आता हा बांधून घेतोय बरोबर. मोठा TRAP बनवला. आता तर किती खेकडे भेटतात आता उद्या दाखवू आम्ही तुम्हाला.
ते उद्या सांगू तुम्हाला.
एक मोठा आयडिया आहे. इकडे आतमध्ये दाखव असं जरा कर वरती.
हे
असं इकडे वरती कर. हा, हे कसं केलंय हे आतमध्ये कसं जाणार?
जाणार ते बरोबर,
हे आतमध्ये हात टाकल्यावर जाणार ना खेकडी, जाणार आतमध्ये आणि बाहेर येऊ शकत नाही.
ती जाणार बरोबर. ते बाहेर नाही येणार.
हा पण असाच आहे. हा बघा, हा जी पाण्याची बॉटल असतात त्याचा वापर केला.
2 लिटर 2.
2 लिटरची मोठी बॉटल पाहिजे, म्हणजे 2 लिटरची बॉटल ना. मस्त TRAP बनवला. आता बघूया, आम्ही चाललोय आता खाली. हे बघा, आता आम्ही खाली चाललो ओढ्यावर. चिखल आहे सगळा, चिखलातून जावं लागतं खाली. ओढा आहे छोटासा, तो सुद्धा दाखवतो तुम्हाला. सो म्हणजे गावी येतो ना, काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटी करतो आपण. गावी आल्यावर गावसारखं वागायचं, मस्तपैकी एन्जॉय करायचा. मग प्रोफेशनलिझम मुंबईला, गावी आल्यावर गावसारखं एकदम भन्नाट मजा येईल. खाली आलोय, गावाला पर्या बोलतात आणि आपल्या ह्याच्यात शुद्ध भाषेमध्ये ओढा. तर बघ, गवत खूप आहे, मोठा गवत आहे एकदम, गवत एकदम मोठा आहे. अरे बाप रे बाप, अरे डेंजर आहे गवत हा. कसं काय येता तुम्ही?
अरे तो खाली घसरला डायरेक्ट.
हा बघा ओढा आहे, त्या ओढ्याच्या इथे आलोय आम्ही. घराच्या जवळच आहे ओढा, 2 मिनिटाच्या अंतरावर आहे ओढा. गवत खूप आहे रे, एक मोठा गवत आहे, खूप गवत आहे.
हा बघा ओढा, एक नंबर. माझ्या घरच्या जवळच आहे, घरच्या म्हणजे खूप घरच्या जवळ आहे ओढा, तरी पण मला खूप दिवसापासून येता येत नव्हतं. हे बघा घरच्या जवळच आहे. आता आपण TRAP ठेवतोय, TRAP लावतोय आपण. एक नंबर भारी सीन आहे मंडळी. हे बघा घरच्या जवळ ओढा आहे, म्हणजे 2 मिनिटावर पण नाही ओढा, तरी पण मला तुम्हाला दाखवता नव्हता आला, आता दाखवतोय. हा हा ओढा बघ, मी जरा उतरून घेतो खाली. हो एक नंबर आहे फिलिंग, ऑसम फिलिंग, ऑसम. हे बघा एक नंबर आहे, खतरनाक फिलिंग आहे बघा. 2 मिनिटाच्या अंतरावरच आहे माझ्या घराच्या, आणि एवढा चांगला झरा असून आपण बाहेर जातो. मला इथे येता येत नव्हतं कारण की गवत खूप आहे साईडला, गवत जास्त असल्यामुळे आपल्याला इकडे येता येत नाही. पण आता आलोय, दादा TRAP लावतोय खेकड्यांचा, त्यासाठी त्याच्यासोबत आलो. हवा इकडे TRAP लावतोय. आता किती मोठे खेकडे भेटतील ना ते उद्या आपल्याला कळते, ते उद्या दाखवतो मी तुम्हाला. आता TRAP कसं लावतोय तो सांगेल तो तुम्हाला. इकडे खूप खूप सारा मोठा गवत आहे या साईडला सुद्धा, हा बघा खूप सारा गवत आहे, त्याच्यामुळे आपल्याला येता येत नाही, घाबरायला होतं, साप बिप मोठे असू शकतात. हे बघा सगळीकडे गवत. आता ह्या एवढ्या मोठ्या गवतातून आलोय आपण. गवत बघा किती मोठा आहे, एवढा मोठा गवत आहे, त्याच्यातून आपण आलोय. आता हा दादानी काय केलंय, ते कोंबड्याचे जे आतडे असतात ना त्या आतमध्ये टाकल्यात, हे बघ, आणि त्यावरती झाकण लावलंय. जो TRAP Khekdyancha TRAP आहे मोठा. अरे पण त्याच्यातून वास येणार का बरोबर?
बोलत नाही.
अच्छा आता बघूया कसं काय होणार आहे ते. तर हा TRAP लावला, आतमध्ये आपण टाकले कोंबड्यांच्या आतड्या, एन्स्टाईन.
तर बघूया कुठे लावतोय हा.
माती पण भेटू शकतात.
आता बघा दादांनी तिथे लावलेत आता TRAP खेकड्यांचा बनवला होता तो, आणि त्याच्यावर दगड ठेवतोय कारण का तो हलू नये जागेवर ना. हो का, त्याला परफेक्ट लावला पाहिजे, नाही तर हलून ते साईडला जाईल. त्याच्यामुळे तो प्रॉपर लावणं गरजेचं आहे. त्याच्यावर दगड ठेवतोय प्रॉपर आहे बघा. आणि बरोबर हे दोन मोठे मोठे पत्थर असतात ना, त्याच्या बरोबर सेंटरला ठेवलाय त्यांनी. हे बघा. आणि ही रशी आता बांधून घेईल, ही रशी आहे ना, ही बांधून घेईल त्याला का ताकी तो वाहून नाही जाणार. आणि दुसरा TRAP आहे तो आपण इथे लावतोय. आणि याच्यावर पाणी वरून गेला पाहिजे ना.
नाही तर पूर्वी आपला पहिला दिवस आहे ना आपला, म्हणजे त्या पण जास्त असतात काय उभे हळू जास्त समजत नाही लगेच.
हा आमचा पहिला दिवस आहे मंडळी. अच्छा, इकडून बघूया आता ह्या TRAP मध्ये जास्त खेकडे येतात की त्या TRAP मध्ये येतात ते आपण बघूया. हा इथे एक TRAP लावतोय आपण खेकड्यांचा.
बरोबर ना?
मेहनत खूप आहे. हा पकड त्याला, नाही जाणार तू सोड.
पकड जरा तेवढी आणतो तर.
मंडळी मेहनत खूप आहे, मेहनत ह्याला जास्त घ्यावी लागते. प्रॉपर दगड साईडून लावले लागतात, जास्त पण वजन वरती नको ठेव. हा, आणि रशी बांध त्याला, हे बघ ह्याला बांध, समोर आहे बघ ते. सो आता आपण इथे एक TRAP लावलाय. हा एक मोठा <laughs> हा इथे एक मोठा TRAP लावलाय आणि हा इथे एक मोठा TRAP लावलाय. हे बघा, आता कोणत्या TRAP मध्ये जास्त खेकडे आहेत ते आपल्याला उद्या कळतील, तेव्हा दाखवतो तुम्हाला.
तो एकदम खाली बसलाय, तो वाहत्या पाण्यात
हा तो एकदम खाली आहे आणि हा वरती बसलाय. बघूया आयडिया कोणती चालते बघूया. आता आपण सकाळी पहाटे येऊ 4 वाजता, मग 6, 7:30ला, 6:30, 6:30 वाजता येऊया दादा बोलतोय, कारण त्याला माहिती आहे इकडचं सगळं.
नाही, 6, 6:30 बरोबर, 6:30.
तर बघूया काय होतंय, खेकडे मिळतात का. हा पहिलाच एक्सपेरिमेंट आहे इकडून. आम्ही असे खेकडे पकडायचो नाही कधी,
आम्ही आता स्वतः जाऊन पकडे.
हाताने स्वतः जाऊन पकडतो. रात्री जर आम्हाला चांगला वेळ मिळाला ना तर आम्ही ट्राय करू रात्री जाण्याचा. हे बघा, हे सगळीकडे गवत आहे इकडे इकडे.
भारी आहे ना आमच्या गावाला.
गावाला सीन भारी आहे, एक नंबर आहे, एक नंबर सीन आहे.
हा
आता हा एक इकडे घर बनतोय, इकडे घर बनला दुसऱ्या दादाचा, तर अजून एकदम पण भारी वाटणार आहे वातावरण.
मस्त मस्त सीन आहे इथे.
मंडळी, सकाळचे वाजलेत 6:30 आणि बघूया आता दादा पुढे आहे. खेकडे आले TRAP, कारण का रात्री आम्ही गेलो खेकड्यांना, पण एकही खेकडा आम्हाला काही भेटला नाही. म्हणजे ते खेकडे आपण बॅटरीवर पकडतो बिळातून, पण ते काही एकही खेकडा बाहेर आला नव्हता. म्हणजे जे बाहेर जाऊन पकडतात ना खेकडे रात्रीचे, ते होते, पण एकही खेकडा नव्हता. आता बघूया TRAP काय खेकडा आलाय काय ते. पहिला मग ते TRAP असला पाहिजे जागेवर, कोणी उचलला नाही पाहिजे. आहे TRAP आहे, दोन्ही पण TRAP आहेत आपले. ट्रॅपच्या साईडलाच पिशवी अडकले. अरे यार, हे बघा TRAP आहेत जवळपास. हे इकडे काय आणि इकडे एक आहे. बघूया आता खेकडे किती आहेत का नाही ते बघ समजतील आता आपल्याला. खेकडा एक इथेच होता, बाहेरच आला होता खेकडा. हा बाहेरच म्हटला आला होता. बघा केवढा मोठा खेकडा आहे बघा. चिंबोरीचा खेकडा भेटला इथेच, इथेच होता, पकडला साईडला. एक नंबर मोठा खेकडा आहे, इथेच बाहेर होता. म्हणजे खेकडा आला असणार TRAP मध्ये, तरी खेकडा आला असणार.
ती अडकली होती.
पिशवी अडकली होती. अरे यार, नाही TRAP मध्ये एक तरी खेकडा आला असणार. बाहेर एवढा खेकडा भेटला म्हणजे हा बाहेर खेकडा भेटला तरी भेटला. बघूया आता TRAP मध्ये काय भेटतो काय बघूया. हा ट्रॅपच्या बाहेर होता, म्हणजे इथेच खाली आलो ना, इथेच दिसला मला. या TRAP मध्ये मला असं वाटतंय काही सापडलं नाहीये. बघूया, पाणी होता, पाणी जाऊ दे. त्या TRAP मध्ये बघूया काय आहे काय. पाऊस पण आला. हा आहे या TRAP मध्ये मला वाटतं आहे एक तरी असेल. एक आहे ना
हे सगळं हे मला वाटतं
या TRAP मध्ये काहीतरी आहे मला वाटतं, एक तरी आहे.
ते बघा फोडलं नाही त्यांनी. हाय हाय, दोन आहेत काय?
ठीक आहे, तो मोठा आहे.
मोठा आहे ना तो? एक आहे, दाखव जरा.
आता बाहेर काढायला लागेल म्हणतो.
एक आलाय, मोठा आलाय, एकदम मोठा आलाय. अरे बापरे, खेकडा बघ केवढा मोठा आहे. ओ my goodness, एक खेकडा बघा केवढा मोठा आहे. बाहेर काढला कळेल, एक नंबर मोठा खेकडा आहे. खूप मोठा साईजचा खेकडा आहे मंडळी. सो मंडळी परत एकदा आम्ही लावून जातोय, बघूया भेटतात काय. दोन मोठी खेकडे भेटल्यात, एक बाहेरच होता आणि एक TRAP मध्ये अडकला होता. मोठा आहे खेकडा, खूप म्हणजे खूप मोठा, दाखवतो तुम्हाला नंतर. मंडळी हे बघा चिंबोरा, चिंबोरा बघा केवढा मोठा आहे. हाच एक चिंबोरा आता भेटलाय आणि हा दुसरा चिंबोरा. दोन चिंबोरी भेटले मस्त की, एक नंबर. साईज बघा केवढे, साईज बघा, साईज बघा कशी आहे. एक नंबर चिंबोर आहेत. हे बघा मंडळी, आता हा दुसरा डबा आपण काढलाय दुसऱ्या वेळा, आणि एक छोटा आलाय बाहेर, अजून एक मोठा आहे. हा बघा, हे दोन खेकडे भेटलेत, एकदम फ्रेश खेकडे. अजून एक तिसऱ्या डब्यात बघूया आपण. हे बघा अजून एक तिसरा डबा बघूया. तर ह्या डब्यात बघूया, ह्या डब्यात मोठा आहे, येतच नाही बाहेर. हा बघा आला मोठा बाहेर. हे बघा केवढा खेकडा आहे बघा, एक नंबर मोठा खेकडा आहे. झूम करून दाखवतो जरा,
अगो बाय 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 बाय,
केवढा मोठा आहे बघा. हा बघा केवढा मोठा खेकडा आहे, एवढा मोठा खेकडा आहे, एक नंबर खेकडा आहे बघा.
मासे पण आले.
हा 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 हा,
कसलं वाटतंय बघ राजासारखा.
एक नंबर आहे. हे बघा मंडळी, आताच आम्ही खेकडे पकडले होते सकाळी आणि ते तुम्हाला दाखवले कसे पकडले TRAPमध्ये. आता एक नंबर झणझणीत रस्सा बनवला होता ताईने खेकड्यांचा. आणि खेकड्याचे आंगडे बघा केवढे मोठे आहेत, हे बघा <laughs> एवढे मोठे खेकड्यांचे आंगडे आहेत. एक नंबर रस्सा झालाय. आता ह्याच्यावर ताव मारूया आणि खाऊया. तुम्ही सुद्धा गावी येत असाल, असे खेकड्यांचा बेत होत असेल, नक्की कमेंट करून सांगा. आणि पाऊस पडतोय बाहेर आणि खेकड्यांचा खमंग वास सुटलाय. एक नंबर, एक नंबर म्हणजे एक नंबर. आणि ही कमाल देखतोय ह्या दादाची, दादानी कमाल केली होती. सो हे बघा, हा. सो त्याच्या कमालमुळे ही आम्ही आता धमाल करतोय. एक नंबर खेकड्यांचा आता आस्वाद घेऊया मस्तपैकी. चला.